या सैनिकांचे ना पोशाख बघाय, काहीतरी मंगोलियन वगैरे असं काय वेगळंच आहे. बापरे, दुर्दैवाने नेमकी स्टोरी काय आहे, राजे कोण आहे काही समजू शकत नाही. हो हो, सुपर्ब. आणि अशा एक नाही, प्रत्येक खांबावर असे सुंदर घोडे, त्याच्यावरचे घोडेस्वार आणि त्याच्यावर सुंदर कलाकुसर आहे. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, तंजावरला आहोत.
TRAVELERS.
तंजावरच्या पॅलेसमध्ये आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आणि आता तंजावरवरून निघालो आहे त्रिचीला. चला आधी हॉटेलवर जाऊया, चेकआउट करूया आणि मग निघूया. ओके, बॅग लोडिंग झालं आहे, आम्ही पण रेडी झालो आहे. पण हे बघा, निघता निघताच आहे ना पाऊस सुरू झाला, त्यामुळे आम्हाला प्रॉपर रेनकोट वगैरे घालावे लागले, त्यात वेळ गेला. ॲक्च्युली तंजावरवरून जायचं होतं त्रिचीला, सुंदर मंदिर तिथे एक्सप्लोअर करायचं होतं, पण कदाचित आता पाऊस जर हेवी असेल तर नाही, स्किप करावं लागेल, कारण पुढे आपला मुक्काम आहे मदुराईला. उद्या मदुराई करून निघायचं आहे रामेश्वरमसाठी. चला बघूया कसं होतंय ते. जाताना त्रिची मार्गेच जायचं आहे आपल्याला, फक्त आता मंदिर एक्सप्लोअर करायचं की नाही हा प्रश्न पडेल. Thank God पाऊस थांबला आहे, त्यामुळे गोप्रो पण माउंट केला आहे मी.
मदुराई 164. त्रिची आहे 48 किलोमीटर. ओके, अर्धा अंतर आलोय आपण. एक गोष्ट कबूल करावी लागेल, रोड आहे ना सुपर्ब आहेत. म्हणजे इवन तंजावर ते त्रिची 50 किलोमीटरचं अंतर आहे, पण सुपर्ब रोड आहे. पाऊसही थांबला आहे, त्यामुळे मी पण जरा आता स्पीडअप करतोय, कारण आता डेफिनेटली आपण त्रिची करणार आहोत. टोल नाका लागलाय, एनिवेज आपल्याला टोल नाही आहे. तंजावर एक्सप्रेसवे, तिची तंजावर एक्सप्रेसवेच आहे हा. Okay, that's why road was superb. ओहो, बाहुबली, बाय बाय. कावेरी नदीचं पात्र बघू शकताय तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला. जस्ट त्रिची क्रॉस केलं आपण. ॲक्च्युली त्रिचीला नाही चाललो आपण, आपण चाललोय त्रिचीपासूनच पुढे जवळ असलेलं श्रीरंगमला. हो, श्रीरंगम रेल्वे स्टेशन पण आहे बघा जवळच. आणि हे आलं आहे समोर आपलं श्रीरंगम टेम्पल. Wow, superb. हो हो, सुपर्ब.
भारतातील विष्णूचे सर्वात भव्य असलेले हे मंदिर म्हणजे श्रीरंगमचे रंगनाथ स्वामी टेम्पल.
Wow, amazing. चला, पार्किंगला जागा बघायला लागेल. ओके, बापरे, नाही जागा आत लागेल ना तिकडे. हो, ओके. पार्किंग गाडी समोर केली आहे आणि सगळे आमचे हेल्मेट, जॅकेट वगैरे इथे मंदिराचं जिथे चप्पल ठेवतो ना तिथे ठेवले आहेत त्या अम्मांनी. सो त्यांना thanks. चला आता मंदिरात दर्शन घेऊया.
श्रीरंगमचे हे मंदिर 9व्या शतकात गंगा राजवटीच्या काळात बांधले गेले असावे. पुढे चोल आणि विजयनगर काळातही इथे बांधकामं झाली, पण या सभामंडपावरील हे कोरीवकाम अद्वितीय आहे. विष्णूच्या 108 मूर्त्या तर इथे कोरलेल्या आहेतच, पण सभामंडपाच्या बाहेरील खांबांवर कोरलेली ही शिल्प त्या काळात घडलेली एखादी घटना किंवा एखाद्या युद्धाच्या प्रसंगाचं वर्णन करतायत. हे शिल्प बघा, हा सैनिक त्या घोड्याच्या मांडीमध्ये खंजीर खुपसतो आणि बारीकीने शिल्पकाराने ते कोरलंय.
आणि या सैनिकाचा पेहराव बघा, डाव्या हातात त्याने काय घेतलंय माहीत नाही, चेहऱ्यावरून एखादा मंगोलियन किंवा चायनीज सोल्जर वाटतोय आणि उजव्या हाताने तो खंजीर खुपसतोय पुढच्याच्या मांडीत आणि तो त्याच्या पुढच्याच्या मांडीत खंजीर खुपसतोय. आणि वर घोडेस्वार जो एखादा राजा असावा, किती रुबाबदार दिसतोय बघा. इथे उग्र नरसिंहाची मूर्ती दिसते आणि त्याच्या बाजूलाही काही कथा दाखवल्या. घोड्याच्या अंगावरील अलंकार इतक्या बारीकीने कोरलेत. आणि या इथे वर तर मंदिराचीच प्रतिकृतीवर कोरली बघा. दुर्दैवाने आत कोणी गाईड नसल्यामुळे या शिल्पांचा आणि त्या सगळ्या कोरीव कामाचा कुठल्याही अर्थाचा उलगडा आपल्याला होऊ शकत नाही. हे कोरीव काम आणि ते कलाकुसर स्थापत्य पाहून केवळ थक्क व्हायचं काम आपण करू शकतो. हॅट्स ऑफ त्या भारतीय स्थापत्यशैलीला आणि इतकं बारीक कोरीव काम करणाऱ्या त्या अनाम कारागिरांना खरंच खरंच सलाम. श्रीरंगमला आलात तर मित्रांनो या सभामंडपाला आवर्जून भेट द्या.
तुमच्या लक्षात आलं असेल की केवळ मंदिरांच्या शोधात नाही आम्ही, तर अशा अप्रतिम कलाकुसरीच्या शोधात आम्ही आलोय.
सुंदर designs and all.
Next level. चला आज जाऊन मंदिरात दर्शन करूया. सुंदर तलाव आहे बघा.
कावेरी नदीच्या तीरावर 63 एकरावर वसलेलं हे मंदिर युरोपातील व्हॅटिकन सिटीपेक्षा सुद्धा मोठं आहे. जगातलं सगळ्यात मोठं वर्किंग टेम्पल म्हणून श्रीरंगमला ओळखलं जातं. आत निद्रिस्त अवस्थेतल्या विशेष नागावर पहुडलेल्या विष्णूची सुंदर मूर्ती आहे.
मुख्य मंदिराचं विमान बघा यार, सुपर्ब. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि काय सुंदर वाटतं बघा मंदिर. पुन्हा एक अमेझिंग एक्सपिरियन्स. काय वास्तुरचना आणि भारतीय स्थापत्य केला, सलाम त्या सगळ्या कारागिरांना. आणि आम्ही पण रेडी झालोय पुढच्या मुक्कामाला जायला. त्रिचीचा व्लॉग इथेच संपवतोय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये मदुराई, जी पांड्यांची राजधानी होती आणि सुप्रसिद्ध मीनाक्षी टेम्पल आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये एक्सप्लोर करणार आहोत.
Yes.
तोपर्यंत निरोप घेतोय तुमचा. व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
तोपर्यंत मस्त फिरा.
मनसोक्त जगा.
बाय.
बाय.